नमस्कार, आर न्यूजच्या गुरुवार दिनांक 4 जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. संकेश्वर बांदा महामार्गाच्या नव्याच्या नवलाईचा मुलामा उडाला. काही ठिकाणी महामार्ग खचला तर अनेक ठिकाणी पडल्या भेगा. महामार्ग प्राधिकरणाच्या एकूण कामाचा बोजवारा. चंदगड तहसीलसमोर रास्तभाव दुकानदार संघटनेचे धरणे आंदोलन. रॉकेल आणि स्वस्त धान्य वितरणामधील अडचणींकडे शासनाचे वेधले लक्ष. तहसीलदार राजेश चव्हाण यांना देण्यात आले मागण्यांचे निवेदन. आजऱ्यातील भारतनगरवासियांच्या नशिबी चिखलाचे साम्राज्य. गेली 15 ते 20 वर्ष चिखलात सडत आहे वसाहत. आजरा नगरपंचायत प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष. आमदार आंबेडकरांच्या सूचनेलाही दाखवली केराची टोपली. विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदार यादीत नाव नोंदणीची संधी. प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांनी पर्यवेक्षक आणि केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना केले मार्गदर्शन. चंदगड तहसील सभागृहात संपन्न झाली कार्यशाळा. अंजू तुरुंबेकर यांच्याकडून 46 मुलांनी फुटबॉलसोबत घेतले नेतृत्व कौशल्य विकासाचे धडे. फुटबॉल खेळातून नेतृत्वगुण विकास. एटी फाउंडेशनची युवा पिढीसाठी अतुलनीय कामगिरी. खेडेगावातील मुलांना नेतृत्वगुण विकासाद्वारे जीवनाची योग्य दिशा दाखवण्याचा प्रयत्न.